दहावी बारावी आणि पदवीनंतर पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आजच आपला प्रवेश निश्चित करूया शाखा हडपसर पिंपरी कात्रज आणि सातारा आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार असून या यात्रेसाठी पायी पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्गावर आणि तळांवर कोणतीही अडचण येऊ नये तसेच आषाढी वारी सर्वोत्तम व्हावी यासाठी प्रशासनाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात येणार आहे त्याचबरोबर पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या भाविकांना पालखी मार्गावर आणि तळांवर आवश्यक सुविधा तात्काळ मिळाव्यात यासाठी नोडल अधिकाऱ्यांची वर्ग एक नेमणूक करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आषाढी यात्रेच्या अनुषंगाने आज विठ्ठल रुक्मिणी पंढरपूर येथे पालखी सोहळा प्रमुख आणि प्रशासन यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी बैठकीस मंदिर समितीचे सह अध्यक्ष गैनीनाथ महाराज औसेकर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सद्देश पांडे अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर प्रांत अधिकारी सचिन इथापे सदाशिव पाडदुने प्रियंका आंबेकर मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके जिल्हा नपा प्रशासन अधिकारी वीना पवार उपभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले गटविकास अधिकारी सुशील संसारे कार्यकारी अभियंता अमित निमकर मुख्याधिकारी प्रशांत जाधव भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे केशव घोडके यांच्यासह संबंधित अधिकारी तसेच मानाच्या पालखी सोहळ्यांचे सोहळा प्रमुख आणि प्रतिनिधी उपस्थित होते यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले पालखी सोहळ्यासह येणाऱ्या वारकरी सो भाविकांना पालखी मार्गावर कोणतेही अडचण होऊ नये यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सर्व्हिस रस्त्यांची उड्डाण पुलांची कामे मुदतीत पूर्ण करावीत पालखी तळांवर तसेच रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी मुर्मीकरण करण्यात यावं पालखी मार्गावर आणि मुक्कामाच्या ठिकाणी संबंधित ग्रामपंचायतीने स्वच्छतेसह आवश्यक सुविधा देण्याचे नियोजन करावे महिला भाविकांसाठी वाळवंटात चेंजिंग रूम बाबत पोलिस आणि नगरपालिका प्रशासनाने संयुक्त पाहणी करून जागा निश्चिती करून उत्तम दर्जाच्या चेंजिंग रूमची उपलब्धता करावी पालखी तळांसाठी आणि रिंगण सोहळ्यासाठी आवश्यक असलेल्या जागेबाबत भूसंपादनाची स्वतंत्र बैठक घेऊन त्याबाबत कार्यवाही करण्यात येईल पालखी सोहळा प्रमुखांनी सुचवलेली कामे प्राधान्याने करून पूर्ण झालेल्या कामाबाबत कळवण्यात येईल तसेच जिल्ह्यामध्ये पालखी सोहळे दाखल होण्यापूर्वी पालखी मार्गावरील आणि तळांवरील सर्व कामे पूर्ण होतील असे त्यांनी यावेळी सांगितले यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सरदेश पांडे म्हणाले पालखी सोहळा कालावधीत भाविकांना पायी चालताना कोणत्याही अडचणी येऊ नये तसेच वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी पोलीस प्रशासनाकडून नियोजित करण्यात आले आहे पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या दिंड्यांच्या वाहनांना वाहन पासची उपलब्धता करण्यात आली असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं तसेच संपूर्ण यात्रा कालावधीमध्ये पोलीस बंदोबस्त सोपने ठेवण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून पालखी सोहळ्यास आणि वारकरी भाविकांना आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सर्व प्रकारचे सहकार्य करेल असे मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले यावेळी वाकरी पालखी तळावर सर्व संतांच्या पालख्या एकत्र येत असल्याने वारकरी भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते त्या ठिकाणी कायमस्वरूपी सुविधा देण्यासाठी मास्टर प्लॅन तयार करावा पालखी मार्गावर पर्यावरणपूरक झाडे लावण्यात यावीत पंढरपूर शहरात पूर्णपणे प्लास्टिक बंदी करावी श्री संत निरोबाराय श्री संत निवृत्तीनाथ पालखी सोहळ्यात येणाऱ्या दिंड्यांना आवश्यक सुरक्षा व्यवस्था मोबाईल टॉयलेट व्यवस्था द्यावी जिल्हा प्रशासनाने पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांसाठी ठिकाणी प्राथमिक शाळा आणि हायस्कूल येथे राहण्याची व्यवस्था करावी जेणेकरून पावसाळ्यात निवारा उपलब्ध होईल पालखी मार्गावर आणि मुक्कामाच्या ठिकाणी जागा पाण्याच्या टँकरची व्यवस्था करावी अशी मागणी यावेळी पालखी सोहळा प्रमुख आणि प्रतिनिधी यांनी केली आहे रॉयल मीडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे पंढरपूर महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा